शहादा तालुक्यातील वडाळी येथील नवसाला पावणाऱ्या गुरु गोरक्षनाथांच्या यात्रोत्सवाला महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर उद्यापासून सुरुवात होणार आहे. दरवर्षी 2 दिवस चालणाऱ्या यात्रेला मोठ्या प्रमाणावर भाविक हजेरी लावतात. यंदा यात्रेत कुस्त्यांचं आयोजन केलं नसल्याने कुस्तीप्रेमींचा मात्र हिरमोड झाला आहे. यात्रा काळात वरण रोडग्याचा नवस फेडण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असते. या ठिकाणी गोरक्षनाथांचं पुरातन मंदिर असून मंदिरातील गोरक्षनाथांची मूर्ती ही स्वयंभू आहे. जवळच असलेल्या रंगुमती नदीच्या पात्रात ही मूर्ती सापडल्याची आख्यायिका आहे. या नदी काठावरील सात मारुती मंदिरांपैकी एक मारुती मंदिर व परिसरातील एकमेव शनी मंदिर याच ठिकाणी असल्याने तेथेच छोटेसे मंदिर उभारण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला. या मंदिराची सेवा पुजारी देवाजी माळी हे करत आहेत. काही ज्येष्ठांच्या म्हणण्यानुसार यात्रेत सन 1965 ते 1970च्या काळात सागवान लाकडांची मोठी बाजारपेठ होती. त्यामुळे ही यात्रा पूर्वी 15 ते 20 दिवस चालत असे. ही यात्रा आता 2 दिवस चालते. या मंदिरात भाविकांची वाढती संख्या पाहता सन 2016 साली लोकवर्गणीतून ग्रामस्थांनी मंदिरांचा जीर्णोद्धार केला. माजी आदिवासी विकास मंत्री आमदार विजय गावित यांच्या स्थानिक विकास निधीतून भव्य असा सभामंडप देखील बांधला आहे. यात्रा काळात मंदिराला कुस्ती संघ रंगरंगोटी करून विद्युत रोषणाई करत. यात्रेनिमित्त शेजारील मध्य प्रदेश, गुजरातसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येतात व आपला नवस फेडतात. 2 दिवस चालणाऱ्या या यात्रेसाठी विविध व्यावसायिक यात्रेच्या पूर्वसंध्येला दुकान थाटतात. यात मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होत असते. ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व सुविधा यात्रेनिमित्त पुरवल्या जात असतात. Shri news, शहादा.
आदेश, आदेश, आदेश. गुरु गोरक्षनाथ भगवंताची प्राचीन काळाची ही मूर्ती स्वयंभू नदीमध्ये सापडलेली आणि इथं मंदिर बनवण्यात आलं. स्वयंभू म्हणजे जागृत धाम झालेला आहे. शिवरात्री 2 दिवसापर्यंत असते आणि सकाळ शिवरात्रीच्या दिवशी यात्रा भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी मान मानतावाले इथं भंडाराचं नियोजन करतात आणि त्यांचे मान फोडून जातात. महाशिवरात्रीच्या दरवर्षी कुस्त्याच्या नियोजन असतात, पण काही कारण असल्यामुळे कुस्त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत.